नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे सोयाबीन व घेवडा बाजारभाव म्हणजे दिनांक 23 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4160 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा 8000 ते 8500 रुपये क्विंटल. पुन्हा वाघा रजमा 7500 ते 8000 रुपये क्विंटल. वरून रजमा 5600 ते 6100 रुपये क्विंटल. पिवळा वरून 4800 ते 5400 रुपये क्विंटल.